Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily vlog असतात आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलला पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूप जण नवीन जुडले आहेत आपल्या चॅनलवरती, आणखीन त्यांचं पण मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणखीन माझा थोडा पण व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटत असेल तर जरूर लाईक करा आणि कमेंट जरूर करा. असाच सपोर्ट असू द्या तुम्हा सर्वांचा. बघा, मी घेतली आहे आता स्वयंपाकाची रेसिपी, म्हणजे की काय शेपू कट करून घेतलेली होती. कालच आणला होता भाजीपाला, छान असं कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची वाटून ठेवली होती मी बॉक्स डब्यामध्ये आणि तीच घेतली आहे फोडणीला. हिरवी मिरची आणि टोमॅटो आणि जिरे मोहरी टाकली आहे फोडणीमध्ये. तिला छान असं मी आता परतावून घेते. त्याच्यानंतर लगेच त्याच्यात हळद, तेल, सॉरी हळद, मीठ आणि मिरचू आपण हिरवं टाकलेलंच आहे, थोडंसं लाल पण मी टाकणार आहे. छान असं परतवल्याच्या नंतर आता फ्राय करून घ्यायचं. आणि शेपू छान अशी निवडून कट करून घेतली आहे. अशा लेकरांना भाज्या खाऊ घालणं आपलं कर्तव्यच म्हणा का, कारण लेकरं खात नाहीत, खरं सांगते. अशा हिरव्या पालेभाज्या म्हणलं तर नकोच असते 10 टक्के तर. आणि कधीतरी लेकरांना असं आवडीनं करून चारायचं म्हटलं तर मग ती थोडंसं युनिक पद्धतीनं करून चारायला लागत. आता लेकराला थोडंसं वेगवेगळं कसं आहे म्हणजे शेपूच्या भाजीचे खूप काही अशा पदार्थांनी म्हणजे नवीन नवीन पद्धतीनं बनवतात. कोणी तांदूळ टाकतात मध्ये, कोणी मुगाची डाळ टाकतं, कोणी कुकरमध्ये एखादी शिटी देऊन बनवतं, किंवा कोणी काय म्हणतात, हो पद्धती खूप साऱ्या आहेत. मी साधी सिंपल मसुरीची डाळ टाकून बनवत आहे शेपू अशी भाजी. तुम्ही कशा प्रकारे बनवता हे कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवर पहिली वेळेस असेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा.
दूध गरम करायला ठेवले होते, एडिटिंग करता करता दूध उतारलं, मग लगेच बंद करायला गेले.
आणि कमेंट करायला विसरू नका.
त्याच्यामध्ये थोडासा व्हॉइस रेकॉर्ड कम झाला नाही, चालते. आणि आता पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी लगेच व्हिडिओ टाकत आहे. आज आहे शनिवार, आता 7 वाजता व्हिडिओ मी बनवलेला आहे, रेसिपी पूर्ण बनवलेली आहे. आज संध्याकाळी 6 वाजता मी व्हिडिओ चालू केलेला आहे. खूप लेट झाला का, कारण वेळभर इथं समोर काम चालू होतं त्यासाठी. बघा अशा प्रकारे मी डाळ घेतली आहे आणि छान असं शेपू मी तेलामध्ये जसे आपण मसाले टाकून भाजले होते त्याच्यामध्ये छान असं परतावून घ्यायचे शेपू, का कारण ककर लागणार नाही, चवीला पण थोडीशी छान लागते. अशा पद्धतीने मी बनवते. आणि कोणी कोणी डाळीसोबत तांदूळ पण टाकतात ह्या भाजीमध्ये, बरं आपल्याला ते काही नाही जमत, म्हणून अशा प्रकारेच बनवते मी, किंवा माझी आई पण अशा प्रकारे पहिलेपासून बनवली आहे म्हणून माझी पण हीच पद्धत आहे. किंवा तुम्ही शेंगदाण्याचं कुठेही टाकू शकता, जसं की मेथी बनवतो आपण कोरडी त्या प्रकारे खूप छान लागते आणि मुलांना पण आवडते अशा पद्धतीने जर मी शेपू बनवली तर. आणि मुलांचं आवडतं काय बेसन, पुन्हा शेपूची भाजी, मेथीची भाजी, अशा प्रकारे लेकरांना आवडतं. मी बनवतच असते आणि डेली करून माझ्या व्हिडिओमध्ये अशाच भाज्या असतात जसे की मुलांना आवडतात. आणि जी खात नाहीत ना ते पदार्थ कमीत कमी बनले जातात घरी कधीतरी. जसं की लेकरांना आवडत नाही, कारलं आवडत नाही. मी कारलं तर बनवत असते का, कारण मला पण आवडतं ना ह्यांना पण आवडतं, यासाठी मी कारलं बनवते. बाकीच्या जी भाज्या आहेत आपल्या ती जास्त करून बनत नाहीत, जसं की काय म्हणतात त्याला घेवडा, पुन्हा दोडका, भोपळा अशा प्रकारच्या भाज्या खातच नाहीत कोणी आणि त्याला पसंती पण दिली जात नाही. म्हणून माझ्या डबल डबल व्हिडिओ असेच आहेत की अगर डेली रुटीनमध्ये हेच भाज्या आहेत बरं. नवीन काहीतरी बनवायचं म्हणलं तर मग मंचुरियन हे असे पदार्थ, इडली डोसा हे नवीन असते. तरी कसे वाटले माझे आजचे ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणखीन काही मिस्टेक झाली असेल तर समजून घ्या. खूप छान असा प्रतिसाद देत असतात. आणखी तुमचे बघा मी पुढे दाखवले त्या अंशचं अक्षर. मी ज्यावेळेस स्वयंपाकाला बसले होते त्यावेळेस त्यानं अभ्यासाला बसला होता आणि स्वयंपाक करत करत त्यानं दाखवायला आणला होता अभ्यास झालेला. मग त्यावेळेस मी अक्षर दाखवले आहे मुलांचं. बघा मग पूर्ण आणि कसं वाटलं अक्षर तेही सांगा. ऐका, त्यानं बोलणार आहे पुढे. शेपू बी आपण मस्त अशी झालेली आहे. आता लगेच भाकरी टाकून घेणार आहेत. आणि मी थोडंसं दुपारीच बनवलं होते लेकरांना काय बेसन आणि भात बनवलेला होता शिल्लक, भाकरी वगैरे संपलेला होता. मग लगेच मी भाकरी टाकली आहेत 5-6 आणि लगेच शेपू एक बनवलेली आहे. अशा प्रकारे बघा अंशचं अक्षर. किती वेळेस अंश तू?
सातवी.
कसं आहे सांगा कमेंट करून. मॅथचं आहे ना हे? हे इंग्लिशचं अक्षर.
इंग्लिश नाही मॅथ आहे ते.
बरं मॅथ अक्षर इंग्लिश आहे ना, मराठी ही मॅथचं आहे माहीत आहे, बरं अक्षर छान काढलं आहे. कसं वाटलं तुम्हाला हे कमेंट करून सांगा. हो का? हे मराठीचं तपासून बी आणलंय. 10 पैकी 9 पडलेत का? वा वा. थांब ना बघू तरी.
दिसते का पण?
सातवीला आहेस ना? <laughs> कसं आहे कमेंट करून सांगा म्हणा. सांग
सांगा कमेंट करून कसं आहे. हाय मावशांनो, कशा आहात सगळे? माझं अक्षर बघा कसं आहे, कमेंट करून सांगा. हे वाला
छान.
घामाला
बघा आज इथलं काम कंप्लीट झालं. आता इथून आपले येथील रोजचे ब्लॉग. छत पडला आज इथलं. आता माझा स्वयंपाक चालू आहे सध्या. संध्याकाळचा वेळ आहे, 6-7 वाजले असतील. आणि आता आज लगेच पाठवणार आहे ब्लॉग हा. झाली आहे आता भाकरी टाकायची का? हिरव्या मिरच्यामध्ये केली.
लगेच बाहेरला थोडंसं शूट घेतलेलं आहे. बघा, अशा प्रकारे मनी प्लांट मी लावलेलं होतं कट करून, असं म्हणजे कसं पण भरलं होतं पावसाळ्यामध्ये, म्हणून कट करून ते टोपलं होतं, त्यांना आणखीन खूप छान असं भरलं आहे. अशा प्रकारे बघा, इथला छत पडलेला आहे आज आणि चंद्र पण आलेला आहे. संध्याकाळची वेळ होती, सूर्यास्त होता. मग अशा इकडं ह्या साईडला सूर्यास्त होत होता, ते पण सीन घेतलं, म्हणजे शूट घेतलेला आहे मी.
काय विशेष नाही.
अशा प्रकारे खूप छान व्ह्यू होता बघा. 6, 6:30चा वेळ होता हा. नंतर हे शूट घेतल्याच्या नंतर बघा, इकडं खूप छान असं व्ह्यू दिसतं सकाळ सकाळी.
कोण?
खिडकीमधून पण बघितलं ना, अप्रतिम असं दिसतं. आणि हे घरातला मनी प्लांट मी लावलेला आहे, ईशान्य दिशेला लावलेला आहे हे मनी प्लांट बघा मी.
अरे मग एक्साइटमेंट तर असणारच ना.
आणि किचनमध्ये पण लावलेला आहे मी कट करून. त्यानंतर मी लगेच भाकरी बनवायला घेतलेली आहेत. अशा प्रकारे भाकरी पण लगेच बनवून घेतल्या. भाजी झाली आहे आपली. कसं वाटलं आजचा माझा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्ही कशा प्रकारे स्वयंपाक करता किंवा भाजी बनवण्याची पद्धत किंवा भाकरीची पद्धत मला शेअर करा, कमेंट करा. आणखीन मला व्हिडिओ बनवण्याची मदत मिळून जाईल. तुम्ही काय म्हणता सजेशन देत जावा, ह्या पद्धतीने बनवा, किंवा मला ऐकायला पण आणि तुमचे टिप्स घ्यायला पण खूप छान आवडते. तुम्हाला नवीन काही आणखीन टिप्स माहीत असेल तर तीही मला शेअर करा कमेंटद्वारे, मी सगळ्यांना सांगेनच. चालते. अशा प्रकारे बघा, माझी भाकरी किती छान अशी फुगलेली आहे. आणि पीठ मी 2, 4 म्हणजे 5 किलो जरी ज्वारी घेतली तर 2 किलो मी तांदूळ टाकते, म्हणून अशा प्रकारे माझ्या भाकरी फुगतात पण खूप छान पण होतात अशा पद्धतीने. आणि मी तवे ठेवले आहेत दोन, एक आहे नॉनस्टिकी आणि एक आहे हा. मी नॉनस्टिकी जी काळा तवा आहे ना, जसं की त्याला हँडल नाही, ते मी वापरते चपात्यासाठी आणि म्हणजे डोसे वगैरे बनवण्यासाठी, पोळ्या त्याच्यासाठी. आणि हे आहे खास भाकरीसाठी मी ठेवलेला, याच्यावरतीच मी भाकरी बनवते आणि खूप छान असं होतं त्याच्यात भाकरी. आणि ह्याला काही मी काळा वगैरे होऊ देत नाही, सतत मी वरचीवर घासत असते आणि क्लीन ठेवते. आणि भाकरी पण अशाच प्रकारे छान अशा होतात. आणि जी दुसरा जी तवा आहे ना, ती खास चपात्यासाठी आणि जी असं तळी वगैरे करतात त्याच्यासाठी ठेवलेला आहे. तुम्ही कशा पद्धतीने भाकरी बनवता हे कमेंट करून सांगा. काही जणींना नवीन शिकताई असतात, त्यांना भाकरी जमत नाहीत काही जणींना. बघा माझी पद्धत कशी आहे भाकरींची, तेही कमेंट करून जरूर सांगा. आणि चॅनलला तुम्ही पहिल्या वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. खूप छान आपले डेली ब्लॉग आहेत. आणखीन मी नवीन काय तुम्हाला दाखवू शकते ही जरी तुम्हाला वाटत असेल की ताईने हे दाखवलं पाहिजे, कमेंट करून जरूर सांगा.
आजचा मेनू शेपू, बेसन, भात, ज्वारीची कुरमकुरम भाकरी अशी खूप आवडते मला. लास्टला एकदम तयार ठेवायची, नंतर अशी होते एकदम मस्त.
कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. मस्त असं खात राहा.